व्हायचं आहे. म्हणून सर्वांना आपल्या कळकळीची विनंती करतो. आजच्या पेपरला बातमी आलेली का आपल्याला महाविकास आघाडीकडून तिकीट मिळतंय, परंतु इन केस काही अडचणी निर्माण झाल्या तरी सुद्धा आपण शंभर टक्के ही निवडणूक लढवणार आहोत. आणि आपण सर्वांनी आजपासून प्रचंड वेगाने कामाला लागा. घरचा आठ तास आपण काम सांभाळून उरलेला आठ तास हा जिजाऊला द्या, निलेश सांबरेला द्या. निलेश सांबरे एकटा खासदार नाही होणार, तर आपण माझा प्रत्येक मतदार, माझा प्रत्येक बांधव, माझा प्रत्येक भगिनी, माझा प्रत्येक विद्यार्थी खासदार असेल, हा आपल्याला सर्वांना शब्द देतो. आणि परत एकदा विनंती करतो, आजपासूनच सोशल मीडिया, प्रत्यक्षात चर्चा, जे जे काम केले स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षामध्ये प्रथम कुठेतरी काम आपल्याला चांगलं दिसतंय, त्या कामाबाबत आपण सर्वांनी समाजामध्ये अभिप्रेत असणारे काम करा. मला वाटत नाही का आपण आपलं काम लोकांना सांगितल्यानंतर कुठला मतदार आपल्याला नाकारेल. आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून यायचंय, देशाला आपल्याला आदर्श करून दाखवायचंय एक लोकप्रतिनिधी काय काम करू शकतो आणि लोकप्रतिनिधी काय काम करायचं असतं हे आपण देशाला आदर्श देऊ. आणि आपला भिवंडीचा पॅटर्न हा ज्या देशामध्ये शंभर टक्के प्रत्येक लोकसभेमध्ये पाळला जाईल अशी आपण व्यवस्था करू.